तर नमस्कार मंडळी, तर आता आपण चाललाव, आता सात वाजत इलेत आणि आता आरतीक चाललाव, कारण आरत होऊची आता आणि सगळे आरत चालू झाली आहे खरा आणि आता आपण जाणार आहोत.
नाच आता. हे नाच. मोठा नाच. नाच ना. नाच ना.
हो हा येतो मी काढून. ए राहता हा उडव या बा.
वाजपीत जाग्यार राहा.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
ते का जा नाचू नाचा.
दमलात की नाचा का ना तुमका? तर चला मंडळी, तर चला मंडळी, आता आपलो पारो होतो तो रंगीत झालेलो हा आरत वगैरे झाल्यावर, आणि आता बाहेरचे मेळ इलेत आणि ते आता सुरुवात होईल. तोपर्यंत मी हॉटेलात आहे, तोपर्यंत होऊन दे यांचा बराचसा काय तर. चला.